नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाढत्या गुन्हेगारीला उधाण, बिबवेवाडी गावठाणात अज्ञातांकडून वाहनांची तोडफोड. शहरात वाढत्या गुन्हेगारी पार्श्वभूमीवर टोळ्यांचे वर्चस्व पुन्हा एकदा समोर आले आहे. बिबवेवाडी गावठाण परिसरात शुक्रवारी मध्यरात्री सुमारास अज्ञात टोळक्याने तीन कार व दोन पॅगो रिक्षांची तोडफोड करून परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण केले. ही घटना एक नोव्हेंबरच्या मध्यरात्री दीड ते दोन वाजेच्या सुमारास घडली. वाहनांची काचफोड व नुकसान झाल्याची माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली. बिबवेवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असून घटनेची नोंद बिबवेवाडी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली आहे. या घटनेमागे स्थानिक टोळी वर्चस्वाचा वाद असल्याची चर्चा परिसरात सुरू असून पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू आहे. वाढत्या अशा घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी या संदर्भात नागरिकांना सहकार्याचे आवाहन केले असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार करण्यात आले असल्याचे सूत्रांकडून समजते. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.